नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नाशिकचं युवक केसरी मैदान संपन्न झालं आहे. मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशमी केसरी बकासुर पळाला की नाही? तर मित्रांनो, बकासुर आज गट क्रमांक एकमध्येच पळाला आहे. लाईव्हचा मित्रांनो थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मित्रांनो व्हिडिओ बघायला अ, कधी भेटेल अजून अपडेट नाही, परंतु अशी अपडेट आली आहे की बकासुर आणि बादशाह गट क्रमांक एकमध्ये मित्रांनो ही गाडी गटपास झाली आहे. अ, मला वाटतं लाईव्ह गट क्रमांक तीन नंतर मित्रांनो चालू झालं, त्याच्या त्याच्यामुळे मित्रांनो बकासुर प्रेमींना अपडेट नसेल, परंतु मित्रांनो बकासुर गटपास झाला आहे. बकासूरची चिठ्ठी निघाली होती गट क्रमांक एकमध्ये, गट क्रमांक पाचमध्ये, गट क्रमांक सत्तावीसमध्ये आणि अजून एक कोणता तरी मित्रांनो गट आहे पुढचाच. अशा चार गटांमध्ये मित्रांनो बकासुर अ, एका गटामध्ये पळताना दिसणार होता, परंतु गट क्रमांक एकमध्येच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासुर गटपास झाला आहे. सोबत होता बादशाह. गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. अ, आणि मित्रांनो मथुरसुद्धा गट क्रमांक सातमध्ये महाराष्ट्रसोबत गटपास झाला आहे, त्यालासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.